नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. All India quota M C C ज्याच्यामध्ये गव्हर्नमेंट पंधरा टक्के आणि डीम युनिव्हर्सिटीचा समावेश होतो, त्याची सुद्धा सिलेक्शन लिस्ट आलेली आहे. जॉईनिंग प्रोसेस विद्यार्थ्यांची चालू आहे. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र स्टेट कोटा पंच्याऐंशी टक्के group A M B B S B D एसची सुद्धा सिलेक्शन लिस्ट आलेली आहे. जॉईनिंग प्रोसेस त्या ठिकाणी चालू आहे. काही विद्यार्थी असे आहेत ज्यांचा नंबर स्टेट कोट्यामध्ये सुद्धा लागलेला आहे आणि ऑल इंडिया कोट्यामध्ये सुद्धा लागलेला आहे. ऑल इंडिया कोट्यामध्ये असे विद्यार्थी जास्त आहेत ज्यांना स्टेटमध्ये सुद्धा कॉलेज मिळालेलं आहे. जर ऑल इंडिया कोट्यामधलं कॉलेज विद्यार्थ्यांनी प्रेफर केलं तर स्टेट मेरिट जे आहे सेकंड राऊंडचं ते कमी येण्याची शक्यता आहे. असे किती विद्यार्थी आहेत ज्यांना ऑल इंडिया कोट्यामध्ये एम्स मिळालेला आहे परंतु महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये सुद्धा त्यांना एखादं कॉलेज मिळालेलं आहे. असे किती विद्यार्थी आहेत ज्यांना ऑल इंडिया कोट्यामध्ये डीम युनिव्हर्सिटीला कॉलेज मिळालेलं आहे आणि महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये सुद्धा कॉलेज मिळालेलं आहे. त्याचबरोबर डेंटल गव्हर्नमेंट मिळालेले किती विद्यार्थी आहेत, डीम डेंटल मिळालेले किती विद्यार्थी आहेत, हा संपूर्ण डाटा आपण आजच्या व्हिडिओमध्ये अनालिसिस करणार आहोत. जर विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया कोटा प्रेफर केला तर महाराष्ट्र स्टेट कोट्याचं मेरिट दुसऱ्या राऊंडला आत्ता जे आलेलं आहे त्याच्यापेक्षा कमी येण्याची शक्यता आहे. संपूर्ण डाटाचा अनालिसिस आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. विषयाला सुरुवात करतोय all India and state analysis, म्हणजे असे विद्यार्थी आपण शोधलेले आहेत की ज्यांचा नंबर एम सी सीच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये एम सी सीमध्ये गव्हर्नमेंट पंधरा टक्के संपूर्ण देशभरातील, त्याचबरोबर जेवढ्या डीम युनिव्हर्सिटी आहेत M B B S B D एसच्या, त्याचबरोबर JIPMER, arm force medical college, त्याचबरोबर सेंट्रल युनिव्हर्सिटीज यांचा समावेश, आणि स्टेट कोट्यामध्ये महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट कॉलेजच्या पंच्याऐंशी टक्के सीट, त्याचबरोबर प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या शंभर टक्के सीट, शंभर टक्केचं विभाजन पंच्याऐंशी टक्के मेरिट, पंधरा टक्के इन्स्टिट्यूशनल कोटा. काही विद्यार्थी असे आहेत ज्यांना दोन्हीकडेही कॉलेज मिळालेलं आहे. ही संख्या तुलनेने जास्त आहे की ज्या विद्यार्थ्यांना दोन्हीकडेही कॉलेज मिळालेलं आहे. जर एम सी सीमध्ये अलॉट झालेल्या विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया कोट्यामध्ये ॲडमिशन घेतला तर महाराष्ट्राचं जे काही मेरिट आहे सेकंड राऊंडचा ते निश्चितच डाऊनला येण्याची शक्यता आहे. असे किती विद्यार्थी आहेत, तो डाटा नेमका कशा प्रकारे आहे तो सुद्धा आपण थोडक्यात पाहूया.
अशी लिस्ट आपण काढलेली आहे की ज्या विद्यार्थ्यांना स्टेट कोट्यामध्ये सुद्धा कॉलेज मिळालेलं आहे आणि ऑल इंडिया कोट्यामध्ये सुद्धा कॉलेज मिळालेलं आहे. उदाहरणार्थ ऑल इंडिया रँक ज्याचा दहा आहे त्याला स्टेटमध्ये Seth G S medical college मिळालेलं आहे आणि ऑल इंडिया कोट्यामध्ये एम्स न्यू दिल्ली मिळालेलं आहे. अशी ही यादी जी आहे ती मोठी यादी आहे ज्यांना दोन्हीकडेही कॉलेज मिळालेलं आहे. तर याला शॉर्टमध्ये आपण एकदम स्क्रीनवर बघूयात की असे किती विद्यार्थी आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना स्टेटमध्ये एखादा M B B S college मिळालेला आहे असे विद्यार्थी दोनशे आहेत ज्यांना ऑल इंडिया कोट्यामध्ये एम्स, जिपमर किंवा एखाद्या सेंट्रल युनिव्हर्सिटीला ॲडमिशन मिळालेलं आहे ऑल इंडिया कोट्यात. म्हणजेच असे दोनशे विद्यार्थी आहेत ज्यांना ऑल इंडिया कोट्यामध्ये टॉपचे कॉलेज मिळालेले आहेत एम सी सीच्या प्रोसेसमध्ये आणि ह्या दोनशे विद्यार्थ्यांना स्टेट कोट्यामध्ये सुद्धा कॉलेज मिळालेलं आहे. जर या विद्यार्थ्यांनी एम्स, जिपमर, सेंट्रल युनिव्हर्सिटी जर प्रेफर केलं तर महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये ह्या दोनशे सीट पुढच्या राऊंडला ॲड होऊ शकतात. परंतु या विद्यार्थ्याच्या डिसिजनवर आहे की यातले किती विद्यार्थी एम्स, जिपमर आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीला प्रेफर करतात. जर या विद्यार्थ्यांनी स्टेटमधलं कॉलेज सोडून ऑल इंडियामधलं कॉलेज प्रेफर केलं तर याचा निश्चित फायदा सेकंड राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये कॉलेज मिळालेलं नाही अद्यापही त्या विद्यार्थ्यांना होताना आपल्याला पाहायला मिळेल. गव्हर्नमेंट कॉलेज ऑल इंडियामध्ये किती विद्यार्थ्यांना मिळालेलं आहे महाराष्ट्र राज्यातील, तर जवळपास तीनशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी आहेत ज्यांना गव्हर्नमेंट किंवा ई एस आय सी किंवा दिल्ली युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत येणारे कॉलेज मिळालेले आहेत आणि ह्या तीनशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्याला स्टेट कोट्यामध्ये सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेज मिळालेलं आहे. तर हे विद्यार्थी सुद्धा डिसिजन कशा प्रकारे घेतात याच्यावर सुद्धा महाराष्ट्राचा सेकंड राऊंडचा कट ऑफ डिपेंड राहणार आहे. जर तीनशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी ऑल इंडियामध्ये जात असतील तर यासुद्धा वॅकंट सीट सेकंड राऊंडला महाराष्ट्र स्टेट कोट्याला मिळणार आहेत. हे विद्यार्थी जास्त जाण्याची शक्यता आहे कारण यांना एम्स वगैरे मिळालेला आहे. गव्हर्नमेंटच्या बाबतीत इथे विद्यार्थी महाराष्ट्र स्टेट कोट्याचंच कॉलेज प्रेफर करू शकतात कारण ऑल इंडियामध्ये मिळालेल्या गव्हर्नमेंट कॉलेजपेक्षा स्टेटमध्ये त्या विद्यार्थ्यांना थोडंसं जुनं आणि थोडंसं बेटर कॉलेज मिळालेलं आपल्याला पाहायला मिळतं. डीम युनिव्हर्सिटीचा जर आपण विचार केला तर चारशे पाच असे विद्यार्थी आहेत ज्यांना ऑल इंडियामध्ये डीमला एम बी बी एसला ॲडमिशन मिळालेलं आहे आणि या विद्यार्थ्यांना स्टेटमध्ये सुद्धा एखादं कॉलेज इकडे अलॉट झालेलं आहे. मग ते I Q कोट्याचं सुद्धा असू शकतं, इन्स्टिट्यूशनल कोट्याचं. चारशे पाच डीमला आहेत, दोन एन आर आय कोट्यातून डीमला लागलेले आहेत आणि दोन जैन मायनॉरिटीचे विद्यार्थी सुब जे गुजरातमध्ये जैन मायनॉरिटीचं डीम युनिव्हर्सिटी आहे तिथे त्यांना एम बी बी एस मिळालेलं आहे. असा टोटल हा एम बी बी एसचा डाटा आहे.
टोटल जर आपण विचार केला तर नऊशे त्र्याऐंशी विद्यार्थी जवळपास, थोडंफार इकडे तिकडे कॅल्क्युलेशनमध्ये होऊ शकतं, परंतु जवळपास नऊशे त्र्याऐंशी विद्यार्थी असे आहेत टोटल ज्यांना ऑल इंडियामध्ये सुद्धा M B B S college allot झालेला आहे आणि स्टेट कोट्यामध्ये सुद्धा या विद्यार्थ्यांना M B B S college allot झालेला आपल्याला पाहायला मिळतं. यातले किती विद्यार्थी ऑल इंडिया कोट्यामध्ये कॉलेज प्रेफर करतात आणि स्टेटमध्ये सीट वॅकंट ठेवतात हे पाहणं सुद्धा आपल्याला सेकंड राऊंडचं सीट मॅट्रिक्स आल्यानंतर निश्चित त्या ठिकाणी कळणार आहे. जर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया कोटा प्रेफर केला तर स्टेट कोट्याचं सेकंड राऊंडचं मेरिट जे आहे ते आणखी कमी येण्याची शक्यता आहे. हे जे काही पी डी एफ आहेत आत्ता मी तुम्हाला दाखवलेली आहे स्क्रीनवर की किती असे विद्यार्थी आहेत त्यांची जी यादी आहे संपूर्ण तुम्हाला आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये पाहायला मिळेल. ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्याच्यामध्ये फ्री बुकलेट एक सेक्शन दिलेलं आहे, त्या सेक्शनमध्ये ह्या विद्यार्थ्यांची यादी मिळेल ज्यांना स्टेटमध्ये पण कॉलेज मिळालेलं आहे आणि ऑल ऑल इंडियामध्ये पण कॉलेज मिळालेलं आहे. तुम्ही पाहू शकता त्यांना स्टेटमध्ये कोणतं मिळालेलं आहे आणि ऑल इंडिया कोट्यामध्ये कोणतं मिळालेलं आहे ते सुद्धा तुम्हाला डिटेल त्या ठिकाणी पाहता येणार आहे. पुढे जाऊया, बी डी एसचं बघूया. महाराष्ट्र राज्यातील दहा असे विद्यार्थी आहेत ज्यांना ऑल इंडिया कोट्यातून गव्हर्नमेंट बी डी एस किंवा सेंट्रल युनिव्हर्सिटी किंवा मायनॉरिटीचं टॉपचे B M S college sorry B D S college मिळालेलं आहे. आणि डीम युनिव्हर्सिटीचा जर आपण विचार केला तर एकोणनव्वद असे विद्यार्थी आहेत महाराष्ट्र स्टेटमध्ये, त्यांना ऑल इंडिया कोट्यामध्ये B D S college dental deem university मिळालेले आहेत. तर बी डी एसचे असे नव्याण्णव विद्यार्थी आहेत ज्यांना एम सी सीमध्ये सुद्धा कॉलेज अलॉट झालेलं आहे आणि इकडे स्टेटमध्ये सुद्धा कॉलेज अलॉट झालेलं आहे. डीम युनिव्हर्सिटीमध्ये ज्यांना बी डी एस मिळालेला आहे हे विद्यार्थी बी डी एस डीममध्ये घेण्याची शक्यता आहे, परंतु हे दहा विद्यार्थी जे आहेत यांना स्टेटमध्ये सुद्धा कॉलेज मिळाल्यामुळे हे दहा विद्यार्थी स्टेटमध्ये ॲडमिशन घेऊ शकतात. तर या विद्यार्थ्याचं सुद्धा डिसिजन जे आहे ते कट ऑफवर थोडाफार परिणाम करू शकतात. आणि एक विद्यार्थी असा आहे की ज्याला ऑल इंडियामध्ये बी एस सी नर्सिंगला कॉलेज मिळालेलं आहे आणि इकडे स्टेट कोट्यामध्ये त्याला वेदांता पालघर हे M B B S college मिळालेलं आहे. त्या विद्यार्थ्याचं सुद्धा डिसिजन कट ऑफवर एका सीटसाठी का होईना परिणाम करणारं ठरणार आहे. हा संपूर्ण डाटा आहे. ज्या विद्यार्थ्यांना हा डाटा पाहायचा असेल तर ॲप्लिकेशनमध्ये दिलेला आहे. एम बी बी एसची सेपरेट पी डी एफ आपण केलेली आहे आणि बी डी एसची सुद्धा सेपरेट पी डी एफ दिलेली आहे. एम बी बी एसचं तुम्ही बघू शकता याच्यामध्ये काय काय दिलं आहे की विद्यार्थ्याचा S M L number, all India rank, विद्यार्थ्याचं नाव, स्टेटमध्ये कोणतं कॉलेज मिळालेलं आहे आणि ऑल इंडिया कोट्यामध्ये कोणतं कॉलेज मिळालेलं आहे, अशी संपूर्ण विद्यार्थ्याची जी यादी आहे ती आपण या ठिकाणी सॉर्ट आउट केलेली आहे. या यादीतूनच व्हिडिओच्या अगोदरमध्ये मी जो काही डाटा शेअर केलेला आहे त्या डाटा आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. जर महाराष्ट्र राज्यातील जास्तीत जास्त विद्यार्थी ऑल इंडिया कोटा जर प्रेफर केला तर महाराष्ट्र राज्यातील दुसऱ्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडमध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज एम बी बी एस मिळालेलं नाही, अगदी थोडक्यासाठी त्यांना एम बी बी एस कॉलेज मिळालेलं नाही, असे विद्यार्थी एम बी बी एसला शिफ्ट होऊ शकतात. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना एम बी बी एस कॉलेज मिळालेलं आहे परंतु ते होल्ड करणार आहेत तर त्याही विद्यार्थ्यांचं एका चांगल्या ठिकाणी चांगल्या लोकेशनच्या एम बी बी एस कॉलेजला बेटरमेंट होण्याची सुद्धा जास्त शक्यता निर्माण होऊ शकते. ही संपूर्ण अनालिसिस आहे. सेकंड राऊंडचं सीट मॅट्रिक्स आल्यानंतर याच्या बाबतीत अधिक स्पष्टीकरण आपल्याला त्या ठिकाणी येणार आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे. त्याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग सर्व्हिस जॉईन करायची असेल तर ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये पेड काउन्सिलिंग सर्व्हिस तुम्ही जॉईन करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.